नांदगाव शहरात सकल मराठा समाजातर्फे मोठा जल्लोष. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून मराठा बांधवांनी केला आनंद व्यक्त. गेल्या पाच दिवसांपासून मुंबईतील आझाद मैदानावर मराठा आरक्षणासाठी उपोषण करणारे मनोज जरांगे पाटील यांच्या लढ्याला यश मिळाल्याने सरकारने त्यांच्या प्रमुख मागण्या मान्य केल्या असून मराठा समाजाला मोठा दिलासा मिळाला असल्याने नाशिकच्या नांदगाव शहरात सकल मराठा समाजातर्फे मोठा जल्लोष करण्यात आला. शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकातील महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून मराठा बांधवांनी आपला आनंद व्यक्त केला. यावेळी फटाके फोडून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. एक मराठा लाख मराठा, जय भवानी जय शिवाजी आणि छत्रपती शिवाजी महाराज की जय अशा घोषणांनी संपूर्ण परिसर दणाणून गेला होता. Awaaz N News Marathi, Nandgaon.
गेल्या अनेक वर्षांपासूनचा मराठा आरक्षणाचा विषय गेल्या पाच दिवसांपासून संघर्ष सुरू होता, तो यशस्वीरित्या पूर्ण झाला. सरकारने आमच्या मागण्या मान्य केल्या म्हणून काल आम्ही पंचवटी एक्सप्रेसने मनमाडला पोचलो आणि आज नांदगाव शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाच्या समोर छत्रपतींची आरती करून आम्ही जल्लोष साजरा केलेला आहे. या जल्लोषामध्ये अनेक नांदगावकर आणि मराठा आंदोलक आणि मराठा समर्थक या ठिकाणी उपस्थित होते. सर्वांचं मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
मुंबई येथे जो <clears throat> गेले पाच दिवसापासून माननीय संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटलांचे उपोषण चालू होतं, त्या पाच दिवसानंतर जो विजय झाला, जे मराठ्यांच्या मागण्या पूर्ण झाल्या, त्याबद्दल आम्ही नांदगाव येथे शिवस्मृतीला छत्रपतींची आरती करून आणि जल्लोषात डी जे लावून सगळे आमचे उपोषणकर्ते थोडेसे नाचून कुदून एकदम आनंद उत्सव साजरा केला आणि मनोज दादा जरांगे पाटील यांचा विजय सेलिब्रेट केला मराठा समाजाने आज असं.